आता आपल्याला या स्क्रीनवर, आपल्याला या स्क्रीनवर काय दिसते, एक वरती असं लिहिलेलं आहे 1.3 my home, 1.3 my home. My home म्हणजे माझं घर, My home म्हणजे माझं घर. आता माझ्या घरामध्ये, आपण आता घरामध्ये गेलो तर घरामध्ये काय काय असतात, वस्तू असतात. काय असतात? वस्तू. आणि त्या वस्तूंची आपण मराठीतून बोलतो म्हणून मराठीतून नाव आपल्याला माहिती आहे. आता आपल्याला काय करायचे, त्यांची जी नावं आहेत घरातल्या वस्तूंची ती इंग्रजीतून माहिती करून घ्यायची. कशातून? इंग्रजीमधून, आहे का नाही? इंग्लिश भाषेमधून आपल्याला काय करायचे, त्यांची नावं आपल्याला शिकायची. आता पहा वरती इथं काय दिलेलं आहे पाहायचं की where have you seen these things, म्हणजे तुम्ही ह्या ज्या गोष्टी त्या कुठं पाहिल्या, तर कुठं बघतो आपण? घरात, आहे का नाही? चित्रातल्या ज्या वस्तू आहेत ह्या कुठं दिसतात आपल्याला? घरामध्ये दिसतात, आहे का नाही? शाळेत पण दिसतात कधी कधी, दिसतात का नाही? बरोबर आहे. आता पहा याच्यात पहिलं चित्र कशाचं आहे सांगा बरं मला, हे कशाचं आहे? फॅनचं आहे, बरोबर. कशाचं आहे? फॅनचं. हे दुसरं चित्र कशाचं आहे? कशाचं आहे ते? टेबलचं चित्र आहे, बरोबर. त्याच्यानंतर हे जे कशाचं आहे ते? ग्लासचं चित्र आहे, राईट. पहा आता हे तीन चित्र त्यांनी दिलेत आणि नंतर मग काय केलंय, खाली एक घराचं चित्र दिलं आपल्याला, आहे का नाही? घरामध्ये एक आजोबा बसलेत. हा, कुठं बसलेत ते आजोबा? खुर्चीवर बसलेत, बरोबर. आणि त्यांच्या डोक्यावर काय आहे? डोक्यावर वरती काय फॅन आहे. काय त्यांच्या डोक्यावरती? फॅन आहे. त्याच्यानंतर इकडे भिंतीवर काय लटकवलेलं दिसते इथं? घड्याळ. काय ते? घड्याळ. त्याच्यानंतर इथं काय आहे? एक ही खिडकी आहे. काय? खिडकी आहे, बरोबर आहे. इथे एक काय, इथे काय आहे? टेबल आहे. काय आहे? टेबल आहे. त्याच्यानंतर टेबलावर काय ठेवलेलं आहे? फुल, हा फुलदाणी म्हणायचं त्याला. काय म्हणायचं? फुलदाणी म्हणायचं, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं काय दिसते? हे सोफा आहे, का नाही? घरामध्ये बसायला पाहुणे आले की बसण्यासाठी काय तो सोफा आहे. त्याच्यानंतर इथं काय ठेवलेलं आहे माहिती तुम्हाला हे? हा, इथं काय आहे ते? ग्लास आहे. ग्लासच्या शेजारी काय आहे? काय आहे? पेपर आहे, बरोबर. काय आहे तो? पेपर आहे. त्याच्यानंतर आजोबा कशात बसलेले आहेत? खुर्चीवर. आणि ते काय करतायत पुढं समोर काय करतायत ते? बरोबर, टीव्ही बघतात. ते काय करतात? टीव्ही बघतात. पहा मग आता याच्यामध्ये आणि इथं काय दिसेल, हे मोठं काय असेल हे?
दरवाजा आहे तो. काय आहे? दरवाजा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत याचे इंग्रजीमधले जे नावं आहेत यांची इंग्रजीमध्ये याला काय म्हणतात ते आपल्याला काय करायचं, शिकायचं आहे. आता खाली कोणत्या वस्तूला काय म्हणतात ते दिलेलं आहे. खाली कोणत्या वस्तूला काय म्हणतात ते दिलेलं आहे. आता आपण पाहिलं की हे जे चित्र दिसतं हे कशाचं चित्र आहे? दरवाजा. याला काय म्हणायचं? डुअर. काय म्हणायचं? काय म्हणायचं त्याला? डोअर. हां, ध्यानात पक्क लक्ष ठेवायचं. मी परत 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 विचारणार आहे. मी काय विचारणार आहे तुम्हाला? परत विचारणार आहे. त्यावेळेस तुम्हाला मराठीत नाही सांगायचं, कशात सांगायचं? इंग्रजीमध्ये सांगायचं. हां, पहा हे काय आहे मग? डोअर. काय ते? डोअर. Very good. आता जे दुसरं चित्र दिसतं हे कशाचं दिसते पहा बरं? खुर्ची. हां, त्याला चेअर म्हणायचं. काय म्हणायचं? चेअर म्हणा, चेअर, चेअर. हां, व्हेरी गुड. पहा आता त्यानंतर पुढचं जे चित्र दिसते हे तुम्ही इंग्रजीतच म्हणता त्याला. काय हे? सोफा आहे का नाही? इंग्रजीत पण त्याला काय म्हणायचं? सोफा. काय म्हणायचं? सोफा. हां, व्हेरी गुड. त्याच्यानंतर जे पुढचं फुलदाणी आहे, फुलदाणी, ते फुलदाणीला काय म्हणायचं? वेस म्हणायचं. काय म्हणायचं? वेस. Very good. पहा आता हे झाले वरचे चित्र. आता खालच्या लाईनमधलं पहिलं जे चित्र आहे हे चित्र कशाचं आहे बघा बरं. हा, घडी घड्याळ म्हणजे त्याला इंग्रजीत म्हणायचं क्लॉक. काय म्हणायचं म्हणा? क्लॉक, क्लॉक. Very good. ध्यानात ठेवा, काय आहे? क्लॉक. शाबास. हे कशाचं चित्र आहे? खिडकी तुम्हाला माहिती आहे काय म्हणतात सांगा बरं? इंग्रजीत काय म्हणतात? काय म्हणतात? काय म्हणतात? विंडो. शाबास. काय म्हणतात इंग्रजीमध्ये? विंडो. हे काय बघा बरं? कपाट. मग कपाट आहे तर कपाटाला इंग्रजीत म्हणतात कबर्ड. काय म्हणायचं? कबोर्ड आहे का नाही? काय म्हणायचं? हा, काय म्हणतात सांगा बरं मग याला? काय म्हणतात? शाबास. आता हे चित्र कशाचं आहे पुढचं? TV. आता टीव्हीला आणखी त्याचं समजा असं लंबर जर नाव केलं, लॉंग त्याचं जर आपण केलं, त्याला म्हणतात टेलिव्हिजन. काय म्हणायचं? मग कशाचं चित्र आहे? Very good. कशाचं आहे? कशाचं? टेलिव्हिजन. आता तुमच्या आठवणीत एक बघा बरं, हे पहिलं चित्र. हां, काय म्हणायचं याला इंग्रजीत? हां, डोअर. शाबास. काय म्हणायचं? डोअर. हे दुसरं चित्र, याला काय म्हणायचं? चेअर म्हणायचं. काय म्हणायचं? चेअर. हे तिसरं चित्र, याला काय म्हणायचं? शाबास. काय म्हणायचं? सोफा. हे चित्र पुढचं, याला काय म्हणायचं? वेस. काय म्हणायचं? काय म्हणायचं त्याला? हां, त्याच्यानंतर हे जे चित्र आहे खालचं, याला काय म्हणायचं?
क्लॉक. काय म्हणायचं? क्लॉक म्हणायचं. याला काय म्हणायचं? हा, विंडो. काय म्हणायचं? विंडो. याला काय म्हणायचं? कबोर्ड. हे शेवटचं कशाचं चित्र आहे? टेलिव्हिजन. Very good. कशाचं आहे ते? टेलिव्हिजन. पहा.
व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.